अच्छा जय महाराष्ट्र मी स्वाती बोरकर युती सेना विस्तारक धाराशिव लोकसभा आपण आता सध्या सध्या बातमीमध्ये बघतच आलोय की बदलापूर झालं पुणे झालं नाशिक झालं अकोला झालं तर या बातम्या ताज्या असतानाच आपल्या जिल्ह्यामध्ये पण भूममध्ये एक बातमी आपण बघितली की एका मुलीवर अत्याचार करण्याची घटना आपल्या समोर आली आहे तर महिला आणि मुलींवर सातत्याने अत्याचार विरोधात माननीय माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी मंजूर केलेल्या शक्ती कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी तसेच माननीय आदित्यजी साहेब यांच्या आदेशाने आणि वरुणजी सरदेसाई यांच्या मार्गदर्शनाखाली आपण राज्यभर आणि महाराष्ट्रात तसेच आपण जिल्ह्यात पण स्वाक्षरी मोहीम राबवत तर, आहे शक्ती कायदा खूप जरूरी आहे कारण त्याच्यामध्ये ज्या तळ आहेत ते कठोर शिक्षा आपण या दोषी नराधमांना दिलीच पाहिजे आणि अशी हिंमत परत कधी कोणाला झालीच नाही पाहिजे यासाठी आपण स्वाक्षरी मोहीम जेणेकरून ही स्वाक्षरी मोहीम आपण राष्ट्रपतींना निवेदन करणार रा आहोत आणि शक्ती कायदा लवकरात लवकर आपल्या महाराष्ट्रात आला पाहिजे याची आपण निवेदन करण्यासाठी मोहीम राबवत आहोत याचा आपण धाराशिव आता धाराशिव लोकसभेमध्ये तसंच विधानसभामध्ये काल भूमपरांडावाशी तसेच लोहारा उमरगा आणि तुळजापूर मध्ये हो। पण करत आहोत याचा लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे आणि शक्ती कायदा निवेदन आपण राष्ट्रपतींना देऊ आदित्यजी साहेबांमार्फत धन्यवाद खर तर आपण बघतोय की महाराष्ट्रात मागच्या काही दिवसापासून रोज महिलांवरील मुलीवरील अत्याचाराच्या <द्यागता> गोष्टी <द्यागता> <द्यागता> समोर <द्यागता> येत <द्यागता> आहेत <द्यागता> <द्यागता> असा वेळेस हा शक्ती कायदा लागू करायची बऱ्याच वर्षापासून मागणी होती याबाबत सरकारला आठवण करून देण्यासाठी आज युती सेनेच्या वतीने या ठिकाणी स्वाक्षरी मोहीम आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे आणि खरं तर आपण बघतोय की गेल्या काही दिवसात ज्या काही सामाजिक घटना घडल्या राज्यात यासाठी सर्वसामान्य लोक जनते हो, जनता रस्त्यावर हो आली आणि अशा आंदोलनाला जे सरकारमध्ये बसलेले लोक आहेत ते राजकीय आंदोलन असं म्हणत असतील तर खरं तर मला यांच्या बुद्धीची कीव करावी वाटते कारण सामाजिक प्रश्नाला जर तुम्ही राजकीय प्रश्न म्हणून त्याकडे बघत असाल आणि राजकारण म्हणून याकडे बघत असाल आणि परत सांगता की याबाबत राजकारण झालं नाही पाहिजे पण खरं तर तुम्ही ह्या सामाजिक प्रश्नाला सामाजिक प्रश्न म्हणून हाताळणं गरजेचं होतं बदलापूरमध्ये जी घटना घडली किंवा राज्यात ज्या रोज घटना घडतात यावेळेस योग्य वेळच्या वेळी जर कारवाई झाली असती बारा तास जर त्या पालकाला वाट बघावी लाग लागली नसती आजही आपण आपल्याला माहिती असेल की त्या शाळेचं सी सी टी व्ही फुटेज गायब केलं गेलेलं आहे त्यामुळं अशा वेळेस हा सामाजिक प्रश्न तयार झालेला असताना जर तुम्ही ह्याला राजकीय रंग देत असाल की सत्तेतलीच मंडळी ह्याला राजकीय रंग देतात त्यामुळं त्यांच्या बुद्धीची कीव करावी अशी मला वाटते आणि हा जनक्षोभ दिवसेंदिवस आपण बघतोय की रस्त्यावर लोक येत आहेत आणि निश्चितच सरकारला याचं उत्तर द्यावं लागलं असं मला वाटतं